आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933.
कुडाळमध्ये रोटरी क्लबच्या लागलेल्या ऑटो एक्स्पोमध्ये कुडाळच्या पोलीस निरीक्षक मृणाल मुल्लांनी बुलेटवर बसत नवीन बुलेटचं फिलिंग अनुभवलं. त्यावेळी त्या नेमक्या काय म्हणाल्या पाहूयात.
बुलेट माझी फेवरेट बाईक आहे आणि मी पूर्वी राईड केलेले आहे. तर नेहमी बुलेट पाहिल्यानंतर ती एक परत इच्छा जागृत होते बुलेट राईड करायची. तर इथे एक्सपो लावलेला आहे रोटरी क्लबमध्ये, तर त्या जुन्या आठवणी परत ताज्या झाल्या, छान वाटतं इथे येऊन. Thank you. पूर्वीच्या बुलेट्स टेक्निकली आता बऱ्याचशा ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स हे आलेले आहेत, फीचर्स आलेले आहेत. तर ऑब्व्हियसली ह्या फाईन आहेत. पूर्वी व्हायब्रेशन जरा जास्त व्हायचं, कमरेला त्रास व्हायचा, पण ह्या बाईक्स लॉंग रूटसाठी पण खूप चांगल्या आहेत आणि ह्याही बुलेट मी एक्सपिरियन्स केलेल्या आहेत. तर छान एक्सपिरियन्स आहे आणि युनिफॉर्ममध्ये बुलेट चालवताना अजून जास्त इम्प्रेसिव्ह वाटतं. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे पोलीस आणि बुलेटचं नातं पूर्वीपासून आहे. तर रोटरी क्लब हे एक कोलॅबरेशन आहे किंवा वेगवेगळ्या प्रोफेशनचे, वेगवेगळ्या बिझनेस बॅकग्राऊंडचे जे लोक आहेत ते एकत्र येतात आणि आपले विचार एक्सचेंज करत असतात आणि त्यातून समाजासाठी काहीतरी चांगलं काम करण्याचे त्यांचा एक हेतू असतो. ह्या हेतूमधूनच रोटरी क्लबची स्थापना झाली होती 1905मध्ये. तर हे दरवेळी हे डॉक्टर्स, इंजिनियर्स किंवा अजूनही वेगवेगळ्या बिझनेसमधले लोक एकत्र येऊन असे प्रोग्राम्स अरेंज करत असतात. त्यामधून बऱ्याचशा बिझनेसमन्सनाही एक एक्सपोजर मिळतो, पब्लिकलाही एक एंटरटेनमेंटचंही प्लॅटफॉर्म मिळतं आणि बिझनेससाठीही बढावा मिळतो ह्या गोष्टीमधून. तर चांगले कार्यक्रम आहेत यांचे, समाजासाठी खूप चांगलं कार्य करत असतात ते नेहमी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.